नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, थंडीमध्ये हातपाय, गुडघे, पाय हे खूप सारे दुखतात. त्यामध्येच आता आज आपण एक नवीन माहिती बघणार आहोत, ती म्हणजे घरगुती तेल. ते तुम्ही लावून थंडीमध्ये तुमचे हातपाय जे ठणकत असतील ते अगदी घरच्या घरी बरे होतील. सांधेदुखीच्या वेदना उद्भवणे खूपच कॉमन आहे. वाढत्या वयात लोकांना हा त्रास मोठ्या प्रमाणात उद्भवतो. आजकाल कमी वयाच्या लोकांनाही सांधेदुखीच्या समस्या उद्भवू लागल्या आहेत. जेव्हा हिवाळा येतो तेव्हा हात, पाय, कंबर आणि स सं सांध्याच्या समस्या उद्भवतात. त्यामध्ये अनेकदा लोक पेन किलर्स घेतात, पुढे यामुळे नुकसानही होऊ शकतं. पण मंडळी, घरगुती तेल बनवून तुम्ही या तेलांना गुडघ्याची मसाज करू शकता. आहारतज्ज्ञ यांनी सांगितलेले आहे की त्या सर्टिफाईड डायटिशियन आणि न्यूट्रिशन आहेत. सांध्याच्या वेदना दूर करण्यासाठी तुम्ही या तेलांना मालिश करू शकता. एस पी पेन सर्क्युलेशनच्या रिपोर्टनुसार मोहरीच्या तेलाने नसामध्ये रक्तप्रवाह उत्तेजित होतो, स्नायू आणि सांध्यातील वेदना कमी होतात. गुडघेदुखीच्या उपचारासाठी तुम्ही खाली दिलेल्या पद्धतीचा वापर करू शकता. सर्वप्रथम मोहरीच्या तेलात चिरलेल्या एक लसूण घ्या आणि त्यात लवंग घाला. तळ हातावर थोडं तेल घेऊन गुडघ्यावर मालिश करा. हे दररोज शक्य तितक्या वेळा करा. गुडघेदुखीच्या उपचारासाठी तुम्ही खालील पद्धतीचा वापर देखील करणार करू शकता. तर मोहरीचे तेल वापरू शकता. मोहरीच्या तेलात चिरलेले लसूण, एक लवंग घाला. आपल्याला तळ हातावर थोडं मोहरीचं तेल लावा आणि दुखापत झालेल्या भागावर मालिश करा. सर्वोत्तम परिणामासाठी हे दररोज शक्य तितक्या वेळा करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आता मोहरीचे तेल गुडघेदुखीवर रामबाण उपाय आहे. गुडघेदुखीच्या त्रासावर हा परिणामकारक उपाय आहे. मोहरीच्या तेलातील गुण वेदना कमी करण्याचे फायदेशीर ठरतात. एका वाटीत थोडं मोहरीचं तेल घ्या, त्यात लसणाच्या कळ्या घाला. लसूण आणि मोहरीचे तेल एकत्र गरम करून घ्या. लसूण व्यवस्थित शिजल्यानंतर गॅस बंद करून गुडघ्यावर लावून मसाज करा. या तेलामुळे वेदना कमी होण्यास नक्की मदत होते. आता हे घरगुती उपाय तुम्ही करू शकता. गुडघ्याच्या वेदनावर आराम देण्यासाठी काही घरगुती उपाय फायदेशीर ठरू शकतात. अँटी इन्फ्लेमेटरी गुणांनी परिपूर्ण असल्याचा वापर तुम्ही करू शकता. आलं पाण्यात उकळून घ्या. पाण्याचे सेवन केल्याने गुडघ्याच्या वेदनापासून आराम मिळतो. हळदीचा लेप बनवून तुम्ही गुडघ्यांना लावू शकता. हळदीचं दूध प्यायल्याने गुडघ्याच्या वेदनापासून आराम मिळतो. हळदी पाण्यासोबत मिसळून किंवा मोहरीच्या तेलासोबत मिसळून गुडघ्यावर तुम्ही लावू शकता. हळदीतील अँटी इन्फ्लेमेटरी गुणामुळे वेदनापासून आराम मिळतो. नारळाच्या तेलांनाही गुडघ्याच्या वेदना कमी होण्यास मदत होते. तर अशा प्रकारे या तेलाचा वापर तुम्ही तुमच्या गुडघ्याच्या जिथे दुखतंय, जिथं जखम झाली तिथं नक्की करू शकता. तर मंडळी, अशा स्वरूपात तुम्ही हे तेल वापरून तुम्हाला जे सांधेदुखी असेल, कुठं जिथे जखम झाली असेल तिथे तुम्ही हे तेल लावून तुमच्या पायांना असेल, हातांना असेल, नक्कीच याचा फायदा होईल. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.